सामाजिक, राजकीय, व्यावसायिक जाणीवेतून फक्त बातमी किंवा खबर यांच्याही पलीकडे जाऊन जनमानसांना खंबीर उभे राहण्याचे सामर्थ्य देणारे आपल्या हक्काचं व्यासपीठ Maharashtra twenty four news, प्रतिबिंब समाजाचे.
नवमतदारांनी मतदान करण्यासाठी प्रोत्साहित व्हावे याकरिता शेगाव येथील तहसील कार्यालयात शहरातील विविध शैक्षणिक संस्थांच्या विद्यार्थ्यांनी नाटिका सादर केली. यामध्ये संत गजानन महाराज इंग्लिश स्कूल, काशेलानी स्कूल, गजानन चित्रकला महाविद्यालय, महाराष्ट्र विद्यालय जानोरी येथील विद्यार्थी विद्यार्थिनींनी सहभाग घेऊन मतदारांनी मतदान करावे असे आवाहन केले. या कार्यक्रमाला बुलढाणा जिल्ह्याचे जिल्हाधिकारी किरण पाटील, उपविभागीय अधिकारी रामेश्वर पुरी, शेगावचे तहसीलदार समाधान सोनवणे आदी मान्यवर उपस्थित होते. Maharashtra twenty four न्यूजसाठी प्रतिनिधी इस्माईल शेख.